बऱ्याच विद्यार्थ्यांचा मनात हा प्रश्न आहे जो मुंबईला त्यांनी फॉर्म भरला आहे. मी काल पण लाईव्हमध्ये बोललो होतो, पण बरं लाईट गेल्यामुळे ते आपलं बोलणं थांबलं थोडंसं एक. आणि आता अजून बऱ्याच विद्यार्थ्यांना सध्या ग्राउंडचा अपडेट काय हे आपल्याला हे बी जाणून घ्यायचं, कारण तुम्ही सारखे यूट्यूबला सर्च करता की ग्राउंड अपडेट काय आहे, कशा पद्धतीने आहे, बरोबर आहे की नाही. तर माझे प्रिय मित्रांनो, सर्वात पहिले लक्ष द्या, मुंबईचा अपडेट आचारसंहिताबद्दल विद्यार्थ्यांचे बरेच प्रश्न आहेत की आचारसंहिता लागल्यावर मुंबईचं ग्राउंड होईल का सर? म्हणजे काही विद्यार्थ्यांना माहीत आहे पण काही विद्यार्थ्यांना माहिती नाही. तर माझे प्रिय मित्रांनो, सर्वात पहिले लक्ष द्या, आचारसंहितामध्ये ग्राउंड होतात, नक्कीच होतात. आचारसंहिता जर लागली तर तुमचं ग्राउंड थांबणार नाही आणि लवकरात लवकर तुमचं पुढच्या महिन्यात ग्राउंड चालूच होणार आहेत मुंबईचे पण, कारण की त्यांना जास्त वेळ नाही थांबवता येणार आहे. म्हणून हाही डाऊट क्लिअर करा की आचारसंहितेचा आणि भरतीचा काही संबंध नाही. नवीन भरत्या निघत नाही आचारसंहितेमध्ये, पण ज्या भरत्या असतात त्या भरत्या प्रोसिजरमध्ये असतात. म्हणून तुम्ही ते अजिबात डोक्यात आणू नका की सर मग आता इतर जिल्ह्यांचे पेपर होऊन चालले, मग आमचे पेपर होणार नाही का मुंबईवाल्यांचे, हे असे भरपूर काही डाऊट आहेत तुमचे. तर दादांनो, तुमचे पेपर, तुमचं ग्राउंड बी होईल, पेपर बी होईल. आणि बाकीच्या जिल्ह्यांचं आहे की हे त्या पद्धतीने तुम्ही बाकी जिल्ह्यांनी तयारीत राहा. मग मित्रांनो बघा, लक्ष द्या, हे झालं मुंबईचं तुमचं डाऊट क्लिअर झाले मुंबईच्या बद्दल कशा पद्धतीने काय आहे. आणि त्याच्यानंतर आता आपण बघाऊ की सध्या ग्राउंडचं विद्यार्थ्यांचे मार्क काय बा सरासरी. हे बी विद्यार्थ्यांचं खूप काही डाऊट आहे की मार्क सर काही आउट ऑफ मार्क येतात. ड्रायव्हर जर म्हटलं ना, बरेच विद्यार्थी 50 पैकी 50 घेत आहेत. SRP म्हटलं ना, बरेच विद्यार्थी 93 मार्क 95 मार्क हे पण घेत आहेत. पण बरेच विद्यार्थी फेल पण होत आहेत. म्हणजे ते त्यांच्या कॅरेटरियामध्ये जेवढे मार्क लागतात ना, जे CPला आहे की त्यांना कमी मिनिमम 25 मार्क लागतात. लक्ष द्या, 25 मार्क ग्राउंडला पाहिजे. 25च्या खाली मार्क राहिले ते नापास होतात, 25च्या पुढे गेले ते पास होतात. आणि बऱ्याच पेजमध्ये तुम्ही पाहणार तर 50 विद्यार्थ्यांचं 10, 20, 50 विद्यार्थ्यांचं पेज असेल तर 50% विद्यार्थी नापास होत आहेत ग्राउंडमध्ये, म्हणजे 25च्या खालीच मार्क पडत आहेत. म्हणून टेन्शन घेऊ नका. जर तुमची प्रॅक्टिस पॉवरफुल असेल ना प्रिय मित्रांनो, तुम्ही कुठेही जा. काही विद्यार्थी आउट ऑफ जरी घेत आहेत का त्यांची प्रॅक्टिस तशी आहे, तुमची प्रॅक्टिस पॉवरफुल आहे तर तुम्ही मार्क ग्राउंडला घेणारच आणि ते बेस्ट देणारच. विथ पाण्यामुळे नुकसान होतोय त्याच्याबद्दल वाद नाही, हे पण एक नुकसान कसं होतं, पूर्ण गटचंच होतं त्या दिवसाचं, पूर्ण जेवढे विद्यार्थी आहेत त्यांचंच नुकसान होतं आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांच्या दिवशी एका दिवशी पाऊस पडत नाही त्यांचं ग्राउंड प्लसमध्ये जात आहे. मग आता या गोष्टी तर आपल्याला समजून घ्यावं लागतील, कारण की या गोष्टी जर सर्वांनी सपोर्ट केला तर वयवाढ संदर्भात विद्यार्थ्यांना सपोर्ट केला असता त्या दिवशी आंदोलनाला भरपूर संख्येने विद्यार्थी आले असते तरी या मागणी ग्राउंड पुढे पण गेले असते की या पावसाळ्यात नको. पण इथं काही सर्व विद्यार्थ्यांनी एवढा सपोर्ट केला नाही. म्हणून आता जसं जसं ग्राउंड आहे तसं सामोरे जा, तुमचा बेस्ट द्या. तुमचा बेस्ट दिल्यावर तुमचा नक्कीच ते चांगलं होणार आहे. प्रिय मित्रांनो, कुठलाही काही वाईट होणार नाही. तुमचा बेस्ट तुम्ही चांगल्या पद्धतीने द्या, तुमचं ग्राउंड जोरात करा. ते तुमचं ग्राउंड जर चांगली प्रॅक्टिस असेल ना तर कसंही वातावरण असलं तर तुम्ही ते मार्क घेऊ शकतात.
हा एक डाऊट क्लिअर झाला तुमच्यावाला की जेणेकरून बी आता बऱ्याच विद्यार्थ्यांचा, मुंबईच्या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की सर अभ्यास होत नाही, ऑफलाईनला पण बघतोय बऱ्याच विद्यार्थ्यांचा अभ्यास होत नाही. आता अभ्यास होत नाही तर मग यासाठी आता सध्या अभ्यास तर होणारच नाही, कारण का, कारण जरी मुंबईच्या विद्यार्थ्यांचं ग्राउंड नाही आहे पण त्या आजूबाजूच्या विद्यार्थ्यांचं ग्राउंड पाहतायत जिल्ह्यावाल्यांचं, की काहींचं पॉझिटिव्ह येतो, काहींचं निगेटिव्ह, बरेच काही मॅसेज पण निगेटिव्ह व्हायरल होत आहेत की मग यावेळी मुंबईवाल्या मुलांचा अभ्यासच होत नाही, ते अभ्यासाला बसतायत पण अभ्यास होत नाही आहे. तर आता तुम्हाला एकच पर्याय आहे, आता लक्ष द्या, टेस्ट सोडवणे बस. तुम्ही रोज दिवसात 2 टेस्ट सोडवा, बाकी काहीच करू नका. आता टेस्ट सोडवताना बी एक ऑफलाईन टेस्ट आणि एक ऑनलाईन टेस्ट मारा, कारण दोन्ही ऑफलाईन टेस्ट मारायला गेलं का तुमचं नंतर हँग होऊन जातात की जाय कन्फ्युजन होऊन जातं, दोन दोन टेस्ट मारल्या तर. तुम्ही काय करा, एक ऑनलाईन आणि एक ऑफलाईन. आता लक्ष द्या, कोणाला वाटत असेल टेस्ट विकण्यासाठी चालू आहे बा, असं काही नाही. ज्याही विद्यार्थ्यांना जर टेस्ट घ्यायची असेल ऑनलाईन तर आपल्याकडे ऑनलाईन टेस्ट आहे दादा. रोज एक पेपर येतो 100 मार्काचा, एक पेपर येतो 30 मार्काचा. ज्याही विद्यार्थ्यांना ऑनलाईन टेस्ट घ्यायचं असेल खाली नंबर दिलेला व्हॉट्सअप नंबरला, नंबर तुमचा व्हॉट्सअप नंबर, तुमचं नाव, जिल्हा आणि 150 रुपये फोनपेला तुम्ही सेंड करायचे आहेत आणि तुम्ही ती टेस्ट ऑनलाईन टेस्ट जॉईन करून घ्या. म्हणजे तुम्ही जेणेकरून एक टेस्ट ऑनलाईन एक ऑफलाईन एवढं बी काम चालू ठेवलं पेपर असतोपर्यंत तरी बेस्ट राहणार आहे. कारण की आता सध्या नवीन स्टडीला गेले तर तुम्ही कन्फ्युजन होत आहेत, पण असं टेस्ट स्वरूपाने गेले तर तुमचे मार्क पण वाढतील आणि इम्प्रूव्हमेंट पण होईल. अशा पद्धतीने अपडेट आहे दादांनो. कोणाचे मार्क कसे काय येत आहेत प्रत्येकाने कमेंट करा. अजूनच तुम्हाला लवकरात लवकर अपडेट देतो की काय चालू आहे, कशा पद्धतीने जिल्ह्यांमध्ये अपडेट आहे, कशा पद्धतीने जिल्ह्यांचे मार्क येत आहेत. एवढं तर कन्फर्म झालेलं आहे, सरासरी मार्क 30-32 या रेंजमध्येच मार्क आहेत. काय ते 47 एखाद दोन मुलगा बघून घेतात किंवा 45चा मुलगा एखाद दोन बघून घेतात, त्याच्याने असं नाही होऊन जात की डायरेक्ट 47चाच ग्राउंड मेरिट लागेल, 47 किरकोळ विद्यार्थी असतात त्या विद्यार्थ्यांमध्ये ते तुम्ही ते नाही, पण ॲव्हरेजली मार्क हेच आहेत 32, 34, 36 अशा पद्धतीनेच मार्क आहेत. म्हणून तुम्ही त्या अजिबात टेन्शन घेऊ नका, कारण की मग 47 मार्क घेत आहेत, 45 मेरिट आम्ही बसणार नाही असं काही नाही. विद्यार्थिनींचं तर 30-32 मार्कालाच ग्राउंडला बसून जाणार. बऱ्याच विद्यार्थिनी पण निगेटिव्ह आहेत, तुम्ही निगेटिव्ह होऊ नका, कारण शेवट शेवट निगेटिव्ह होणं जे चुकीचं आहे, कारण की आता तुम्ही निगेटिव्ह झाले तर तुमचं ग्राउंड वरती परफॉर्मन्स येणार नाही. म्हणून तुम्हाला प्रत्येक वेळेस मी अपडेट येत राहील प्रिय मित्रांनो, की जेणेकरून तुम्हाला कन्फ्युजन होणार नाही. बेस्टपैकी ग्राउंड द्या आणि चांगला अभ्यास करा आणि टेस्ट सोडवा, ऑनलाईन टेस्ट. ज्याला ऑनलाईन टेस्ट घ्यायची असेल त्याने ऑनलाईन टेस्टला मला मॅसेज करा, नक्कीच तुम्हाला ऑनलाईन टेस्टचा फायदा होईल. टॉपिक वाईज पण आहे आणि फुल टेस्ट पण आहे. अजून काही डाऊट असेल तर कमेंट करा की सर या हे डाऊट आहेत, आम्हाला हे डाऊट क्लिअर करा. ह्या डाऊट क्लिअर झाला असेल मला वाटतंय की आचारसंहितेमुळे, आणि लवकरच तुम्हाला 5-6 तारखेपर्यंत हॉल तिकीट येणार आहेत मुंबईवाल्यांचे, त्याच्या आधी बी येऊ शकतात, पण 5-6 तारखेपर्यंत मुंबईचे हॉल तिकीट होणार आहेत. आणि विथ प्रत्येक ठिकाणी टेंट लावला आहे, गोळ्याला सुद्धा टेंट, यवतमाळचा व्हिडिओ पाहिला असेल, गोळा फेकायला सुद्धा त्यांनी पल्लीचं टेंट बनवलं आहे, म्हणजे पाऊस जरी आला तरी ते तुम्ही गोळा फेकू शकता. 100 मीटरला बनवलेला आहे, फक्त राहिलं 1600 मीटरचा डाऊट, 1600 मीटरचा प्रॉब्लेम, ते पण ते काही ठिकाणी भरपूर आता मुंबईवाले तर शेड बी बनवू शकतात या गोष्टीसाठी. म्हणून तुम्ही तयारीत राहा. तुमचं ग्राउंड एकदा यायला चालू केलं तर कशाही परिस्थितीत पाऊस येऊ द्या काही येऊ द्या, ते तुमचं ग्राउंड घेऊन टाकतील. म्हणून असं विचार करू नका की आमचं मुंबईवाले, आणि फक्त तुम्ही अभ्यासवरती लक्ष द्या दादांनो. ऑल जिल्हे मुंबईचं सर्व एकदा प्रोसेस चालू झाली तर फटाफट हे आता, कारण की हे 10 ते 12 तारखेपर्यंत जुलैपर्यंत अख्खे जिल्हे महाराष्ट्रातले आवरले जाणार आहेत. उरेल फक्त मुंबईचा विषय आणि मुंबईबरोबर ते मॅनेजमेंट करून तुमचं ग्राउंड पण घेऊन टाकेल प्रिय मित्रांनो. म्हणून परत सांगतो, काही डाऊट असेल तर कमेंट करा आणि लवकरच तुम्हाला काही नवीन अपडेट आली तर नक्कीच तुम्हाला अपडेट मी कळवतो मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो. जय हिंद.